नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडची सकाळ एकदम रम्य सकाळ. सकाळ म्हणजे आता 9, 9:15 वाजलेत आणि सूर्यदेवाने पण आज चांगलीच एकदम हजेरी लावलेली आहे. गावाकडे रोज ढगाळ वातावरण असतं, पण आता गेले 7 ते 8 दिवस म्हणजे गणपतीमध्ये एवढा काय पाऊस पडलेला नाही आहे. थोडाफार येतो मध्ये 1-2 तासामध्ये, त्याच्यानंतर काय ऊन दिवसभर असतं. पण ऊन आणि ढगाळ वातावरण असं सध्या वातावरण आहे गावाकडे, पण आज पूर्णच ऊन पडलं आहे. हे बघा, दिसतंय का तुम्हाला सूर्यकिरण इकडे आपल्याकडे आलेत. आपल्या घराकडे येता येता 9, 9:30, 10 वाजतात सूर्यकिरण, कारण आपलं घर असं खालच्या पट्ट्याला आहे, त्यामुळं मग सूर्यकिरण पटकन येत नाहीत. हे बघा, आता दिसत असेल तुम्हाला इकडनं. तर सूर्यदेवांनी चांगलीच हजेरी लावलेली आहे आणि काकड्या पण आता हळूहळू लागायला सुरुवात झाली. घराजवळच्या काही काकड्या आपल्याला लागल्यात नाहीत, शेतामध्ये काकड्या होत्या त्या लागलेल्या आहेत. इकडे पण काकड्या एवढ्या माजल्यात, पण काकड्या काय लागल्या नाहीत जरा, पण करिंदे लागले, चिनी लागलेत, पण काकड्यांनी यावर्षी जराशी घराजवळच्या काकड्यांनी नाखुश केलं आहे, लागलेल्या नाही आहेत. फुलं म्हणाल तर असं आहे ना की लागल्या तर नंतर खाईल कोण. हे बघा, फुलं तर एवढी आहेत, या बाजूला पण इकडे पण अशी फुलं फुलं आहेत. इकडे एक किरली धरले पण ती काय पाखरं ठेवत नाही आहेत, असं झालं आहे. काकडे लागले असता पण पाखरंच ठेवत नाही आहेत, पाखरं त्या किरल्या खाऊन टाकतायत, असं सगळं झालेलं आहे. आणि इकडे ही बघताय अळूवडीची पानं, तर ह्याच्या पण आपल्या बऱ्याच गोष्टी करता येतात. अळूचं म्हणजे अळूवड्या करताच येतात. ह्याच्या दांड्या पण आहेत ना, फ्राय करून छान लागतात. अळूच्या पानाची परत भजी पण करतात, असं सगळं करतात मस्त. तर गावाकडे आल्यानंतर या सगळ्या गोष्टी सुचतात आणि करता पण येतात पटापट पटापट. असं मंडळी, आज सकाळची वेळ आहे, तर गणपती बाप्पा आले तेव्हा आपण मोदक बनवले होते, पण आता मयुरी बोलते एकदा मोदक बनवूया. तर त्यावेळेस काय एवढं शूट केलं नव्हतं. आज जरा मोकळा वेळ आहे, कारण गणपती बाप्पा घरी येतात ना तेव्हा सगळी धावपळ असते, तेव्हा काय शूट करता आलं नव्हतं. तर आज जरा मोदक मयुरी बनवते, तर त्याची खास रेसिपी तुमच्यापर्यंत येणार आहे. कसं आहे, सारण बनवणं आणि ते पीठ वगैरे तयार करणं ह्या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी असतात आणि त्या सगळ्याला जमल्या पाहिजे. ते जर पीठ वगैरे प्रॉपर जमलं तर मोदक छान होतात, तर लुसलुशीत एकदम. तर चला मंडळी, आता आहे ना आपण मोदकची तयारी करून घेऊया. मी मयुरी बनवते, तुम्हाला शूट करून दाखवतो. झाली का तयारी?
हो झाली.
बनवूया मोदक.
हो बनवूया.
पहिलं तर आहे ना साहित्य बघूया. इकडे मयुरीने तयारी केली आहे बघा, काय काय घेतलंय.
ओला नारळ घेतला किसून आणि गूळ घेतलाय, बदाम घेतले आणि वेलची पावडर.
अच्छा, ओके. तर असं हे सारणसाठी ना, हे सारण बनवण्यासाठी साहित्य आहे.
हो.
तर चला पटापट सारण बनवून घेऊया.
थोडंसं तेल घालते. तूप पण घालू शकता, पण तूप अवेलेबल नाही म्हणून थोडंसं तेल घालते.
अच्छा, ही गावाकडची चूल स्लो आहे, जास्त काय पेटवलेली नाही आहे.
हो. आणि ओला नारळ घालून घेते हा किसलेला.
अच्छा, चांगला परतवून घ्यायचं ना.
हो.
जास्त काळा वगैरे नाही करायचा, लगेच गूळ घालून घ्यायचा याच्यामध्ये.
ओके. गूळ बारीक करून घेतलाय, तो विरघळेल लगेच.
गूळ हो विरघळेल. हो, आणि हे पण टाकते, बदाम पण टाकते आणि गूळ पण,
अच्छा. बाकी अजून ड्रायफ्रुट्स पाहिजे असतील तर तुम्ही टाकू शकता.
काजू बदाम. हां, बदाम घातलाय, काजू नाही घातलाय मी. काजू वगैरे हवं असेल तर घालू शकता. आणि आता परतून घेऊया. गूळ विरघळला ना की सारण तयार आपला.
अच्छा.
जास्त काय भाजायचं नाही खोबरं, कारण जास्त भाजलं ना मग खोबरं कडक होणार.
ओके.
गूळ विरघळला ना की मग तयार झालं आपलं सारण.
अच्छा, म्हणून स्लो गॅस ठेवायचा.
हो, वेलची पूड टाकून घेते थोडीशी, फ्लेवर चांगला येईल वेलची पूडने.
आता हे हळवत राहावं बसायला लागेल ना.
हो, नाही तर खाली लागेल ना.
हो
आणि स्लो गॅसवर किंवा स्लो चुलीवरच करायचं आहे.
हो, चूल बघा जराशीच पेटलेली आहे.
हो, जास्त फास्ट नाही करायचं, नाही तर खोबरं लागू शकतं खाली.
मोदक बनवताना कसं आहे, हे जे सारण असतं ते सारणच मेन गोष्ट आहे ना, <laughs> कारण याचीच चव सर्व लागते.
हो, सारण आणि मेन उकड चांगली यायला पाहिजे, मग ते मोदक वळायला वगैरे छान भेटतात.
हो हां, तर आता हे सारण छान पद्धतीने बनवून घ्यायचं, थोडंसं आरामात करून घ्यायचं, घाईघाई करायची नाही.
नाही, हो
गूळ एकदम आरामात विरघळून द्यायचा, म्हणजे कसं सारण चांगलं एकदम तयार होतं. सारण बघा मस्त तयार झालं ना.
हो, गूळ विरघळलाय पूर्ण. आता आपण काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया.
ओके
सारण थंड होत आहे, आता आपण उकड काढूया पिठाची आणि मग आपण मोदक करायला तयार.
ओके. अच्छा, तर इकडे मयूरने पाणी ठेवलं गरम व्हायला आणि चूल पेटले बघा.
पाणी ठेवलंय.
आता चूल फास्ट हवी ना.
हो, कड आला की थोडंसं मीठ आणि तेल घालणार आहे थोडंसं.
ओके. अच्छा, एक उकळी आले तर आता मीठ टाकून घेऊया.
मीठ घालते चवीनुसार, अंदाजाने,
ओके, साधारण पाणी आहे ना, आपण पीठ घेतो त्या अंदाजाने पाणी घ्यायचं.
त्या अंदाजाने पाणी घ्यायचं आहे.
हो.
आणि मीठ पण जेवढं आपण पीठ घेतलं आहे त्याला कशी चव येईल त्या अंदाजाने मीठ घ्यायचं आहे.
ओके
तेल थोडंसं घालते. तेल तूप का तुम्ही काही घालू शकता, मी तेल घालते थोडंसं.
ओके, साधारण 1-1.5 चमच तेल आहे.
हां, एक चमचा, एक चमचा.
ओके,
आणि मस्त असं कड यायला पाहिजे, त्यानंतर पीठ घालायचं. लाटणी किंवा लाकडी चमचा असेल त्याच्याने हे करायचं.
मिक्स करायचं ते.
स्टीलपेक्षा लाकडाने करायला बरं वाटतं.
ओके
पाण्याला मस्त उकळी आले, आता पीठ घालून घेऊया. हळूहळू घालायचं आहे.
ओके, आता उडेल गरम पाणी.
हो, आणि लाटणीने ढवळते मी.
अच्छा, लाटण्याने मिक्स करत राहायचं.
हो, म्हणजे ते गट्टे पण होत नाही आणि उकड मस्त येते.
अच्छा, एकदा पाण्याला उकळी आली ना की मग काय खाली इस्तोची एवढी गरज नाही बघा. पीठ टाकलं की इस्तो कमी करून टाकायची.
असं असं घोटवायचं म्हणजे गट्टे नाही होत पिठाचे.
अच्छा.
आता हे काढून घेते, गरम आहे, आणि 5 मिनटं झाकण मारून ठेवते पिठाला आणि चुलीवरून उतरवते.
ओके. बरं,
5 मिनटं झाकण मारून राहू दे, मग आपण परातीत घेऊया.
पीठ आता बघा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता हे घ्यायचं आपल्याला परातीमध्ये आणि मग परत मळायचं आहे का ते?
हो, थोडं गार होऊ द्या, नाही तर तांब्या बिंब्याच्या सहाय्याने दाबून घ्यायचं.
अच्छा, पीठ आहे एकदम गरम. तर आता पलित्याने एकदा ढवळून घेते.
परतवून परतवून असं थंड करते थोडंसं, म्हणजे हात लावायला होत नाही, एकदम गरम आहे.
हो.
हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि मग पीठ मळूया.
ओके. हे जेवढं पीठ चांगलं म्हणाल ना तेवढं मग पुढे आपल्याला बनवायला बरं पडतं.
तेवढं गरम गरमच मळायचं आहे, थोडं हाताला चटके बसतील, पण तुम्हाला जेवढं सोसेल हाताला तेवढं गरमच असं मळलेलं बरं.
हां, पीठ मस्त मळून झालं आहे बघा आता. तर मोदक बनवायला सुरुवात करूया ना.
हो,
बाय अवनी, कुठे चालली?
इकडं
खाली चालली? इकडे जा मग. हो चला चला, फिरायला एक नंबर. Bye bye bye, ये लवकर. हां लवकर ये. हां बाय. हां, मयुरीने ऑलरेडी मोदक बनवायला घेतलेले आहेत, 3 मोदक केले आहेत. तर सारण पण कसं आता थंड झालं आहे, पीठ पण बऱ्यापैकी थंड झालं आहे आणि मळून चांगलं घेतलेलं आहे. तर आता मोदक बनवायचे आहेत. हातानेच मयुरी मोदक बनवते, साच्याने पण तुम्ही बनवू शकताय.
थोडंसं तेल लावून घेते बोटांना. आता आपण सारण भरूया.
सारण भरून झालं की असं एक बाजूने डिझाईन डिझाईन करत जायचं.
पाकळ्या करायच्या, पाकळ्या तुम्हाला जमतात तशा, मला जसे जमतात तशा मी करते.
आणि हळूहळू एकत्र करायचं, हलक्या हाताने दाबून. हे वरती थोडं एक्स्ट्रा पीठ राहतं ते काढते.
अच्छा, अशा पद्धतीने सर्व आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत, मग ते वाफवून घ्यायचे आहेत.
हो.
चला आपण मोदक तयार झाला आहे. तर आता आपल्याला काय हाताने येत नाही म्हणजे मला, तर मी पण थोडंसं आता 2-4 मोदक जरा साच्याने पण काढायचा प्रयत्न करतो. कुरडूची आपण भाजी खाल्लेली बघा, त्याची फुलं, तर अवनी फुलं घेऊन आले. काय करायचं अवनी त्यांचं आता? हां काय का काय लाकडं, दगडी, पानं, फुलं सगळं आमच्या घरात येतं, काय राहत नाही. हे बघा सकाळी सकाळी पानं आणलेली कुठून तरी, समोरचीच आहेत वाटतं. समोरची पानं बघा एकदम वाट लावून टाकली. पडला पडला, हा ठेव ठेव. पाण्याला मस्त कड आलाय. तर आता कसे मोदक आहेत ना वाफून घ्यायचे आहेत आपल्याला. इस्तो मस्त पेटले. तर इकडे हळदीची पानं आपण खाली चाळणीमध्ये ठेवलेत आणि त्याच्यावरती मोदक, मिक्स मोदक आहेत, मयुरीने हाताने बनवलेले आणि मी साच्याने बनवलेत.
हो, साच्याचे. <laughs>
असे मिक्स मोदक सर्व आहेत आपल्याकडे. खाली आपण पाणी ठेवलं आहे, पाण्याला मस्त आंदण आलं आहे, त्याच्यावरती ही चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यावर झाकण, ताट.
वा, बाहेर नको जायला म्हणून.
हो, जरा आपण वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. तर आता मस्त चांगली खाली इस्तो करायची खरपूस आणि ह्याला वाफून घ्यायचं. चला मंडळी, मोदक बघा मस्त तयार झालेले आहेत, वाफवून मस्त घेतलेले आहेत. पाणी बघा किती गरम गरम झालं आहे ते, मस्त वाफवून घेतलेले आहेत. आता काढून घेऊ आणि देव बाप्पाला नैवेद्य दाखवून खाऊया. मस्त आलेत ना.
हो, छान.
ॲक्च्युली हे जे पानं टाकलेत ना आपण, त्या पानाचा स्वाद पण थोडासा मोदकमध्ये येतो.
आणि कलर पण आलाय जरा येलो येलो टाईप.
हां, लाईटली कलर पण आला आहे बघा. केसर वगैरे असेल तर तुम्ही मोदकाच्या वरती टाकू शकता, तो पण एक कलर वेगळा येतो.
अवेलेबल नाही ना आता.
हो, गावाकडे आपल्याकडे काही अवेलेबल नव्हता, एक टेक्निकसाठी सांगतोय तुम्हाला. हे बघा, असे हे 11 मोदक तयार झाले आहेत आपले मस्त. नैवेद्य वगैरे दाखवून घेतो, मग खाऊया. चला मंडळी, मोदक वगैरे नैवेद्य देऊन झालेला आहे. एक मोदक मी घेतला आहे. मोदक आहेत ना सर्वांच्या आवडीचे, बाप्पाच्या आवडीचे, तसे माझ्या पण आवडीचे, आणि बऱ्याच जणांना मोदक म्हणजे आवडतातच.
मस्त झालं आहे. आणि याची जे हळदीच्या पानाची आहे ना चव आले खाली तळाला, त्यामुळे खायला अजून भारी वाटतात. ऊन बघा किती पडलं आहे, भरपूरच ऊन पडलं आहे. या मंडळी मोदक खायला. मस्त आलेत. चला मंडळी गावचं मंदिर जरा बघून येऊ कुठपर्यंत काम झालं आहे. तर इकडे सगळे फंटार आहे. हाय करा रे. हाय हाय. चला, हा आपला गावचा रस्ता जो की पुढच्या वर्षी होणार आहे. आणि ही सह्याद्री पूर्ण प्रचितगडचा पूर्ण हा पट्टा. तर इकडे लक्ष्मण मामाचं दुकान आणि इकडे आपली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा निवळी, केंद्र शृंगारपूर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. गावचं मंदिर आपलं आहे देवलवाडीमध्ये आणि मंदिराकडे जाणारी ही पाखाडी. तर हे आपलं गावचं नवीन मंदिर. तर बांधकाम सध्या सुरू आहे. म्हणजे साधारण मला वाटतं मे 2025च्या आसपास वगैरे जीर्णोद्धार वगैरे असेल. आणि समोर आहे हे तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे इकडे मूर्त्या इकडे या मंदिरामध्ये ठेवलेल्या आहेत. आई वाघजाई देवीचं मंदिर आपलं ग्रामदैवत, आई वाघजाई देवी बाजीबावा आणि बाकीच्या सर्व देवी. मंदिर हे बनणारं नवीन मंदिर, बांधकाम वगैरे अजून सुरू आहे बऱ्यापैकी. म्हणजे फक्त बाहेरचं स्ट्रक्चर बऱ्यापैकी झालेलं आहे, आता फिनिशिंग आणि इंटरनल स्ट्रक्चर वगैरे पेंडिंग आहे अजून. दोडका बघा कसा मस्त लागला आहे, काकड्या लागल्यात काय बघा पोरांनो. दोडकी काय कामाची नाही आपल्या. हवं काय ते, अशा काकड्या तरी लागल्या पाहिजेत तर काहीतरी कामाला येईल. दोडके दोडकेच नुसते. हे बघा भरपूर दोडके, खात पण नाही वाटतं शाक करून.
आम्ही करेल असतं.
शाक झाली असते ना रे यापर्यंत. खूपच लागलेत रे. हे कोणाचे वैभवचे ना पातेरे, पातेऱ्यांचं हे काय समोर खाली घर ना, हे जुनं घर. देवलवाडीतलं हे सभागृह आणि हे पाथेऱ्यांचं घर. जो मित्र माझा संगमेश्वरला वडापावचं दुकान चालवतो उमेश पाथेरे, त्याचं हे घर. दोडक्यांची काही कमी नाही, भरपूर दोडके आहेत. ते पाथेरे काही खातच नाहीत वाटतं. होय काय? गुजरातला पोचले अजून बरंच आहेत. होय त्या चौथऱ्यावरच.
दोडके बरेच आहेत, काकड्या यावर्षी गावाला जराशा कमीच आहेत. इकडे बालवाडी आणि इकडे शाळा. पाणी पिलास? पाण्याची सोय आहे आपल्या शाळेमध्ये, खास ही टाकी बांधलेली आहे. हे पटांगण म्हणजे पहिली पोरं भरपूर होती, तर खो खो इकडे खो खोचं मैदानच होतं अख्खं. म्हणजे तेव्हा दोन्ही साईडच्या इमारती चालू होत्या, इकडे आणि त्या बाजूला. पण आता ती इमारत तिकडे चालू नाही आणि इकडे बालवाडी केलं आहे. या फक्त इमारत इकडे चालू आहे, ऑफिस आहे.
पहिले शिक्षक कोण नाही, पहिले शिक्षक
पहिले तर पण नाही.
झालं जेवण?
पण मला आताच म्हण.
कधी आताशी सगळं साफसफाई झाली. जेवण काय
जेवण काय झालं?
रोज असतं ना पोरांना जेवण? रोज असतं ना?
रोज आज दाल भात बनवते.
आज काय बनवतेस?
दाल भात. मग खिचडीच परवडत असेल ना, कशी चांगली लागते.
खिचडी चांगली लागते. पहिल्या वेळेस मोठा टोप बसायचा, आता बघ किती छोटा टोप बसतोय. बघ तेव्हा एवढे मोठे, तेव्हा मग
होय. मग
हा मोठं म्हणजे ते आहे मोठं होतं.
आमच्या वेळेला म्हणजे 2000 माझं 5ला झाली 7वी ना, तेव्हा मला तांदूळ भेटायचे फक्त, जेवण नव्हतं, तांदूळ भेटायचे, एक एक पायली तांदूळ भेटायचे
हा आमच्या पोरांना पण तांदूळ तांदूळ भेटायचे. आता रुपापासून
महिन्याला.
हां
जेवण लागला. रुपा वसनला
आणि ते काय ते
होय ना,
जेवण होता ना.
सुकडी काय ते भेटायची ती
सुकडी भेटायची. सुकडी ना, सुकडी तिकडं बालवाडीत, इकडे आम्हाला सुकडी नाही कधी भेटली, तांदूळ भेटायचे.
कधी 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 भेटायची.
ते बस, ए बसा बसा.
कधी भेटायची.
हाय बसलं बसलं,
नाही बस, मी इथं सारवलं ना तेव्हा भांडी सगळी वर ठेवली.
आज हे झालं ना,
सुरुवात झाली ना आज. तुम्ही कुठचे प्रॉपर?
मी हिंगोली जिल्हा, मराठवाडा, परभणी, नांदेड.
मराठवाडा. तुम्ही तिकडचे? नाशिक. मग आता इथे राहायला कुठे? संगमेश्वरला असता?
संगमेश्वर.
अच्छा. आमच्या वेळेला कसे पाटील गुरुजी वगैरे होते त्यावेळेस जुने, तेव्हा ते शाळेत इथंच राहायचे, गावातच राहायचे. पट पण बराच होता,
तेव्हा संख्या जास्त होती ना.
सांगते काय जास्त.
बरेच म्हणजे 35-35 40-40 मुलं असायचे एका एका ह्याच्यामध्ये.
नारळ तोडून द्यायचे.
2005ला माझी 7वी झाली इथे.
हो का?
होय.
हम्म. त्यानंतरच कार बाटल्यात झालं असं.
मग कार वाढले 10वीनंतर मग मुंबईला गेलो. चला गुरुजी, भेटून बरं वाटलं. नाव कसं तुमचं?
किरण गाणे.
किरण गाणे. हे किरण सर आमचे आणि सुशांत सर.
सुशांत.
तर हे आता पहिली ते 7वी आमचं सर्व शाळेचं बघतात व्यवस्थित. चालू राहू द्या असंच, पोरांना चांगलं शिकवा, आमच्यासारखे मोठे करा. <laughs> चला, thank you.
हो, तुमचं पण लक्ष असू द्या शाळेकडे, अधूनमधून येत जावा.
नाही, नक्की नक्की, Yes yes. घरी आलं मंडळी, अवनीला आलेली आहे झोप, त्या जरासं फिरवतोय, <laughs> कंटाळले ना अवनी. तर आज जरा फेरफटका मारायला गेलेलो, मंदिर वगैरे बघितलं, नंतर शाळेमध्ये गेलो, सर आलेत नवीन, त्यांना भेटलो, त्याच्यानंतर मग आता घरी आलो आहे. आता अवनीसोबत थोडा वेळ खेळणार वगैरे, मग बघू कसं काय करायचं. सकाळी मोदक वगैरे मस्त खाल्ले आणि आता दुपारची वेळ आहे मंडळी, तर आता थोडं ऑफिसचे काम वगैरे पण आवरायचे, सकाळी थोडी आवरली, आता बाकीचे आवरायचे आहेत. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye करो नाही, बाय बाय.
<laughs> Bye bye. Ganpati Bappa, Mangalmurti, मंदिर ममा की, साई बाबा की, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. Bye bye. चला परत भेटू, परत भेटू लवकरच. Bye bye.